आज दशक या शब्दाविषयी तुमचा विषय मिटवणार आहे. दशक शब्द कसा निर्माण झाला? संस्कृतमधला शब्द दश अधिक क, दस म्हणजे 10, मग 10 समूहांचा गट म्हणजे दशक, इथून हा शब्द निर्माण झाला. चला, पहिला अंक सर्वात लहान कोणता दशक मधला? परीक्षेत प्रश्न आला तर लक्षात ठेवा मुलांनो, 10 हा अंक असतो. हा, तर त्याच्यानंतर दुसरा 11. बघा 10 मध्ये एक मिसळला म्हणजे किती झाले? 11. 10 काय आहे? एक संच म्हणलं तुम्हाला त्याप्रमाणे 10 एक एक पेनचा म्हणजे 10 एक एक याचा गठ्ठा मिळून एक दशक तयार होतो, तो दशक. हा दशक आणि हे एक 11, बरोबर आहे. 12 मध्ये एक दशक, 2 एकक, 13 मध्ये एक दशक म्हणजे 10चा 1 3 सुट्टे, 14 मध्ये एक दशक 4 सुट्टे, 15 मध्ये एक दशक 5 सुट्टे, 16 17 18 19, 19 पर्यंत त्याप्रमाणेच. आता आपला नंतर एक वाढला की असे 2 संच होतात, बरोबर आहे. म्हणजे 2 दशक, 2 दशक म्हणजे कसे? 10 10चे 2 सुट्टे पेन म्हणजे 2 दशक, मग 2 एकक होतात, बरोबर आहे. 2 दशकचे 2 एकक म्हणजे इथं आपला अंक किती तयार झाला? 20. याचा एकक स्थानचं 0 अंक. तसंच 21 मध्ये 2 दशक 1 एकक, 22 मध्ये 2 दशक 2 एकक. तर आपण डायरेक्ट तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल, नसलं समजतं मला कमेंट करा, मी तुम्हाला नंतर समजून सांगेन. आपण 29 मध्ये येऊ. 29 मध्ये किती दशक असतं सांगा बरं मुलांनो. तर त्यामध्ये पण 2 दशक आणि 9 एकक. आता आपण 3 मध्ये येऊ. 3 मध्ये काय असतं? 30. 10 10चे 3 म्हणजे एक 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 पेन असे मिळून आपण जसं 3 केले असे 30 पेनांचा एक समूह म्हणजे 3 दशक. द नाव फक्त लक्षात ठेवायचं, द म्हणजे दशक, दशक म्हणजे 10, 3 10चे सेट म्हणजे 10 गुणिले 3 किती झाले? 30. मग 31 3 दशक 1 सुट्टा, 33 मध्ये 3 दशक, 3 दशक म्हणजे 30 रुपये आणि सुट्टे 3, 30 अधिक 3 33, हे 30 झाले आणि अधिक 3 33. तसंच 35 36 37 मध्ये तसंच, 38 मध्ये तसंच, आणि 39 मध्ये पण काय असतं? 3 दशक 9 एकक. मग त्यामध्ये फक्त एक हा असा ऍड केला की आपले 40 उत्तर येतं. मग आपले किती होतात? 4 दशक म्हणजे 40 होतात. तर 41 मध्ये किती असते सांगा बरं.
मुलांनो, 41 मध्ये पण 4 दशक म्हणजे 40 एकक सुट्टे असतात. हे एक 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 सगळं मिळून आपले 40 होतात आणि मग 41 होतं. म्हणजे 40 अधिक 1 किती? 41 हा अंक तयार होतो. म्हणजे त्याच्या मध्ये एक एकक मिसळला. कळालं? हे एकक स्थान असतं उजवीकडचं आणि डावीकडचं दशक असतं. तशाच प्रमाणे 49, 49 मध्ये हे काय असतं? 4 सुट्टे द म्हणजे दशक. The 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 असं लिहिलेलं असतं पुस्तकात. काय वेळ गोंधळात जायचं नाही. द म्हणलं की मुलं गोंधळ करतात. दशक डोक्यात फिट लक्षात ठेवायचं, दशक काहीच नाही. आणि य य येडक्याचं म्हणजे एकक, उजव्या बाजूचं एकक, डाव्या बाजूचं दशक. 50 मध्ये 5 5 मित्र, हाताचे 5 बोट, एक गठ्ठा 10चा, 2 गट्टे, 3 गट्टे, 4 गट्टे, 5 गट्टे, किती झाले? 5 दशक. म्हणजे एका 10 म्हणजे किती झाले? प्रत्येकाचे 10 म्हणजे 5 10 50 एकक. मग 50 एकक झाले आपले. ते आपले पुढील अंक असतील. जर तुम्हाला पुढील अंकामध्ये हे समजाय अवघड असेल किंवा आतापर्यंत समजलं नसेल तर मला डबल कमेंट करा, मी अजून सविस्तर प्रमाणे तुमच्यासाठी मी उपलब्ध आहे. केव्हा आपण व्हिडिओ तयार करून देईन. आणि आपण लास्टला तुमच्यासाठी अजून एक प्रश्न विचारतो. 99, 99 मध्ये दशक किती असतात? 9 दशक, कारण 90 एकक असतात यामध्ये. 90 अधिक इथं एक मिसळ, 90 अधिक हे 9 मिसळले आपल्या इथं असे 99 होतात. मग याचं पुढचं स्थान होतं, मी नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगल. तर पहा मुलांनो, तुम्हाला म्हणलं होतं सर्व संख्यांची किती आहेत आपल्या दशकच्या त्या सांगा. हा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जातो बऱ्याच. त्यामुळे या सर्वांचं मिळून संख्या किती होतात आपल्या? 90. 1 पासून 9 पर्यंत आपले 9 गेले, बरोबर आहे. मग उरला आपला 100चा 1, हे दोन्ही मिळून 10, 10 गेले. मग 10 ते 9, 9 पर्यंत किती होतात? 90 अंक होतात दशकचे. हा प्रश्न बऱ्याच परीक्षेमध्ये विचारलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला सर्व अंक किती दशकमधले, तर हे 90 असतात, लक्षात ठेवा. अशा प्रकारचे विविध व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येणार आहे, खूप महत्त्वपूर्ण, आणि मी अजून जास्तीत जास्त डिटेल्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्यासारख्या एका मित्राला, तुमच्या जवळच्या प्रिय व्यक्तीला पाठवा, म्हणजे त्यालाही समजन आणि घरी तुमच्या तुम्ही आईवडील पाहत असताल तुम्हाला पण समजून सांगायला सोपं जाईल मुलांना. चला सबस्क्राईब करा. धन्यवाद.